जय शिवराय, जय शंभूराजे. स्वतःचं बाळ भुकेने कासावीस होत आहे हे पाहून गड उतरणारी हिरकणी आपण सर्वांनीच पाहिली, पण दुसऱ्याचं बाळ भुकेने तळमळत आहे हे बघून कासावीस होणारी Dharau क्वचितच जणांना माहिती आहे. Dharau म्हणजेच स्वराज्याचे धाकले धनी दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या दूधमाता. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर किल्ल्यावर राणी सईबाईंच्या पोटी शंभूबाळाचा जन्म झाला. त्यानंतर सईबाईंची तब्येत आजारपणामुळे बिघडतच गेली. याच आजारपणामुळे शंभूबाळाला पुरेसं दूध मिळत नव्हते. त्यामुळे शंभूराजे भुकेने तळमळायचे. तेव्हा शंभूराजांना आता दूध कोण पाजणार ही चिंता राजमाता जिजाऊ मासाहेबांना सतावू लागली. याच काळात पुरंदरच्या पायथ्याशी कापूरहोळ या गावी dharau gade patil ही महिला नुकतीच बाळंत झालेली होती अशी माहिती जिजामातांना मिळाली. तेव्हा जिजाऊंनी गाडे पाटलांना सांगावा धाडून गडावर बोलावून घेतले आणि सर्व हकीकत सांगितली आणि धाराऊंना गडावर येण्याची विनंती केली. जिजाऊ मासाहेबांच्या विनंतीला मान देऊन Dharau त्यांच्या रायाजी आणि अंतोजी या दोन्ही मुलांना घेऊन तडक गडावर आल्या. धाराऊंच्या दुधावर शंभूराजांचे पालनपोषण होऊ लागले. राणी सईबाईंचे आजारपण पुढे वाढतच गेले आणि सोळाशे एकोणसाठ साली शंभूराजे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांचे निधन झाले. शंभूराजे पोरके झाले, मात्र धाराऊंनी आपले मातृत्व शंभूराजांना अर्पण केले. धाराऊंच्या असण्याने शंभूराजांच्या दुधाची चिंता मिटली होती. धाराऊंच्या या अमूल्य सेवेबद्दल शिवाजी महाराजांनी त्यांना दरवर्षी सव्वीस होन देऊ केले. धाराऊंचा थोरला मुलगा रायाजी यांना राजगडावर तर धाकटा मुलगा अंतोजी यांना पन्हाळगडावर नोकरीस ठेवले होते. धाराऊंचे पती तुकोजी यांना कापूरहोळची पाटीलकी दिली, तर तुकोजींच्या भावांच्या नावे हरिश्चंद्र गावची पाटीलकी दिली होती. धाराऊंनी न मागताही शिवाजी महाराजांनी स्वतःहून त्यांना हे देऊ केले होते. Dharau या आजन्म शंभूराजांसोबतच राहिल्या. या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान आई होण्याचा मान दोन महिलांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिलेला आहे. एक म्हणजे आई यशोदा, तर दुसरी म्हणजे दुधाई Dharau अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णाला दूध पाजून मोठे केले, तर दुसरीने स्वराज्याच्या धाकल्या धन्याला.